नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी अगदी झटपट तयार होणारी कोलंबीची बिर्याणी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धा किलो इतकी कोलंबी वरचा कवर आणि मधला जो दोरा असतो तो काढून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. सर्वात अगोदर आपण ही मॅरिनेट करून घेणार आहोत. तर त्यावरती आता आपण एक एक करून सर्व साहित्य काढून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण यावरती अर्धा टीस्पून इतकी हळद काढून घेऊया. त्यानंतर 1 टीस्पून इतकं लाल तिखट, 1 टेबलस्पून इतकी आलं लसणाची पेस्ट, इथे मी अर्धा कप इतकं दही घेतलेलं आहे, फ्रेश दही घेतलेलं आहे, हे सुद्धा यावरती काढून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ काढून घेणार आहोत. अर्धा टीस्पून इतकी धने आणि जिरेची पावडर आणि 1 टीस्पून इतका बिर्याणीचा मसाला. हा मसाला मी घरीच तयार केलेला आहे, याची लिंक मी खाली देत आहे, त्यावर जाऊन तुम्ही ते बघू शकता. यावरतीच आपण 2 हिरव्या मिरच्या मध्ये कट देऊन घेतलेल्या आहेत आणि थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत. हे बघा, सर्व जिन्नस इथे आपण कोलंबीला व्यवस्थित चोळून घेतलेले आहेत. आता आपल्याला अर्ध्या तासासाठी हे बाजूला ठेवून घ्यायचं आहे. इथे मी 400 ग्रॅम इतका बासमती तांदूळ घेतलेला आहे. आपण अर्धा किलोची बिर्याणी तयार करतो, त्यासाठी आपल्याला इथे 400 ग्रॅम इतके तांदूळ लागणार आहेत. तर यामध्ये आता आपण पाणी काढून घेणार आहोत आणि आपल्याला तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. याच पद्धतीने आपण 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने हे तांदूळ धुवून घेऊया. तांदूळ इथे आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला तांदूळ सुद्धा अर्ध्या तासासाठी भिजवून घ्यायचे आहेत. जोपर्यंत आपली कोलंबी मॅरिनेट होते आणि आपला भात भिजतोय तोपर्यंत आपण बिरिस्ता तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी 3 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता आपण हे तळून घेणार आहोत. गॅसवरती कढईमध्ये आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण कांदा काढून घेणार आहोत.
अर्धा कांदा मी यामध्ये काढून घेतलेला आहे. गॅस इथे आपल्याला फुल ठेवून घ्यायचा आहे. फुल गॅसवरती 1 ते 2 मिनिटांसाठी कांदा आपल्याला छान तळून घ्यायचा आहे. त्यानंतर मीडियम गॅस करून घ्यायचा आहे आणि मीडियम गॅसवरती कांदा लाल होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. 2 मिनिट झालेले आहेत. कांदा अजून आपला तळून झालेला नाहीये. आता आपल्याला गॅस मीडियम करून घ्यायचा आहे आणि मीडियम गॅसवरतीच कांदा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. इथे आपला कांदा तळून तयार झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया. एवढाच कांदा आपल्याला लालसर करायचा आहे. हे बघा, उर्वरित सर्व कांदा याच पद्धतीने आपण तळून घेणार आहोत. इथे आपला बरिस्ता बनून तयार झालेला आहे. आता आपण लगेचच बिर्याणी तयार करायला घेऊया. अर्धा तास झालेला आहे. आता आपण भात शिजवून घेणार आहोत. गॅसवरती एका मोठ्या पातेल्यामध्ये मी 5 ग्लास इतकं पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये सर्व खडे मसाले काढून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण अर्धा टीस्पून इतकं शहाजिरं काढून घेऊया. त्यानंतर 2 तुकडे दालचिनी, 1 मसाला वेलची, 2 हिरवी वेलची, 1 स्टार फूल, 2 ते 3 लवंग, 4 ते 5 काळी मिरी आणि 2 तमालपत्र. यासोबतच आपण 10 ते 12 पानं पुदिनाची घेतलेली आहेत आणि थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. यामध्ये आपण मीठ काढून घेणार आहोत. तर मीठ थोडंसं आपल्याला जास्तीचंच काढून घ्यायचं आहे. तर मी 2 टेबलस्पून इतकं मीठ यामध्ये सुरुवातीला काढून घेतलेलं आहे. आता आपण पाण्याला छान उकळ आणणार आहोत. पाण्याला इथे उकळी आलेली आहे. गॅस आपल्याला मीडियम करून घ्यायचा आहे. अर्ध्या लिंबाची फोड घेतलेली आहे, ती यावरती आपण पिळून घेणार आहोत. हे बघा, पाणी किती स्वच्छ झालंय तुम्ही बघू शकता. मगाशी पाण्याचा कलर कसा होता आणि आता कसा आहे. लिंबाची फोड जी आपण पिळून घेतलेली आहे ती सुद्धा मी ह्या पाण्यामध्येच काढून घेते आणि आणखीन आपण हे मिनिटभर पाणी उकळवून घेणार आहोत. असं केल्याने आपला भात अगदी पांढरा शुभ्र तयार होतो. बऱ्याच जणांना ना हे खडे मसाले जे आहेत ते भातामध्ये आवडत नाही. हे पाणी उकळवून झाल्यानंतर ते तुम्ही खडे मसाले बाहेर काढून घेऊ शकता. आता आपण जो भिजवलेला तांदूळ आहे तो ह्या पाण्यामध्ये काढून घ्यायचा आहे. तर सर्व तांदूळ आपण पाण्यामध्ये काढून घेऊया. सर्व धुवून घेतलेला तांदूळ आपण पाण्यामध्ये काढून घेतलेला आहे. गॅस आता आपल्याला फुल करून घ्यायचा आहे, कारण का भात आपण यामध्ये टाकल्यानंतर पाण्याला अगदी उकळ जो असतो तो कमी होऊन जातो. त्यामुळे गॅस फुल करायचा आहे आणि अधूनमधून फक्त चमच्याने हलक्या हाताने हलवत आपल्याला भात फुल गॅसवरतीच 5 ते 6 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचा आहे.
इथे आपण 90% इतका भात शिजवून घेतलेला आहे. आपण चेक करूया. हे बघा, एक भाताचं आपल्याला शीत घ्यायचं आहे आणि असं दाबून बघायचं आहे. त्याचे तुकडे होतात म्हणजे आपला भात जेवढा आपल्याला हवाय तेवढा शिजलेला आहे. आता आपण हा एका चाळणीवरती काढून घेऊया. इथे आपण सर्व शिजलेला भात एका चाळणीवरती काढून घेतलेला आहे. आता आपण हा थंड करण्यासाठी बाजूला ठेवून घेऊया. तोपर्यंत आपण कोलंबी शिजवून घेणार आहोत. गॅसवरती कढईमध्ये मी पाव कप इतकं तेल, जे आपण कांदा तळून घेतलेलं तेच मी इथे वापरलेलं आहे. यामध्ये आपण अर्धा टीस्पून इतकं जिरं काढून घेऊया. तर इथे मी शहाजिरं वापरत आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे एक स्टार फूल, 2 हिरवी वेलची, 1 मसाला वेलची, 1 ते 2 तुकडे दालचिनी, 2 तमालपत्र, 2 ते 3 लवंग आणि 5 ते 6 काळी मिरी. गॅस फुल करून घ्यायचा आहे आणि अगदी 5 ते 10 सेकंद नंतर आपल्याला गॅस बारीक करून घ्यायचा आहे. त्यानंतर 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घ्यायचे आहेत, ते यावरती काढून घ्यायचे आहेत. कांदा आता छान लाल होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. इथे आपण कांदा छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतलेला आहे. यामध्येच 1 टेबलस्पून इतकी आलं लसणाची पेस्ट काढून घेणार आहोत आणि अगदी 10 ते 15 सेकंदसाठी याचा कच्चेपणा जाण्यापर्यंत आपण परतून घेणार आहोत. गॅस इथे बारीकच करून घ्यायचा आहे आणि बारीक गॅसवरतीच परतून घ्यायचा आहे. यानंतर आता आपल्याला यामध्ये 2 मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, ते काढून घ्यायचे आहेत. टोमॅटो सुद्धा आपण चांगला सॉफ्ट होईपर्यंत परतून घेणार आहोत. आता आपण गॅस मीडियम करून घेणार आहोत आणि मीडियम गॅसवरतीच टोमॅटो छान शिजवून घेणार आहोत. टोमॅटो आपण नरम होईपर्यंत परतून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये मसाले काढून घेऊया. तर यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून इतकी हळद, 1 टेबलस्पून लाल तिखट, त्यानंतर अर्धा टीस्पून गरम मसाला, यामध्येच आपण 1 टेबलस्पून इतका बिर्याणी मसाला काढून घेतोय. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ काढून घ्यायचं आहे. आपण कोलंबी मॅरिनेशनसाठी सुद्धा मीठ वापरलेलं आहे आणि भातामध्ये सुद्धा मीठ वापरलेलं आहे. तर आपल्याला कांदा आणि टोमॅटो पुरतंच मीठ इथे वापरायचं आहे. त्यानंतर आपण 1 टेबलस्पून इतकी कसुरी मेथी घेतलेली आहे, जी आपण हातावरती अशी थोडीशी क्रश करून यामध्ये काढून घेणार आहोत. मिक्स करून घेऊया.
यामध्येच आपण अर्धा टीस्पून इतकी धने जिरेची पूड काढून घेऊया आणि आपण जो कांदा तळून घेतलेला त्यामधला 2 चमचे इतका कांदा मी यामध्ये काढून घेतलेला आहे. थोडासा मिक्स करून घेऊया. इथे आपले मसाले जळू नये याकरिता आपण यामध्ये थोडंसं पाणी काढून घेणार आहोत. आता आपल्याला मसाले 1 ते 2 मिनिटांसाठी अगदी बारीक गॅसवरती शिजवून घ्यायचे आहेत. इथे आपण मसाला तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला आहे. मॅरिनेट केलेली कोलंबी आपल्याला यामध्ये काढून घ्यायची आहे. तर सर्व कोलंबी मी यामध्ये काढून घेते. सर्व कोलंबी आपण कढईमध्ये काढून घेतलेली आहे. मिनिटभर आपण फुल गॅसवरती परतून घेणार आहोत. मस्त घमघमाट सुटलेला आहे. हे बघा, आणखीन आपण थोडीशी परतून घेऊया. 1 ते 2 मिनिटांसाठी इथे आपण कोलंबी छान मसाल्यामध्ये परतून घेतलेली आहे. भांड्यामध्ये मी थोडंसं मसाला उरलेला म्हणून पाणी काढून घेतलेलं आणि ते पाणी आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता पुन्हा आपण हे थोडंसं मिक्स करून घेऊया. हे बघा, आता आपल्याला कोलंबी पूर्णपणे शिजवून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथे आपण गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि यावरती आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि झाकणाच्या वरती पाणी ठेवायचं आहे. आणि आता हे पाणी जेव्हा गरम होईल ना तर ते पाणी आपल्याला कोलंबीच्या आतमध्ये काढून घ्यायचं आहे. ताटाच्या वरचं जे पाणी आहे ते गरम झालेलं आहे. आता आपण एकदा झाकण उघडून बघणार आहोत. हे बघा, कोलंबीला भरपूर पाणी सुटलेलं आहे. एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण जी कोलंबी वापरलेली आहे ती थोडी मोठ्या साईजची आहे, त्यामुळे त्याला शिजायला थोडासा वेळ लागेल. त्यामुळे आपण जे पाणी गरम झालेलं आहे ते यामध्ये काढून घेणार आहोत. हे बघा, सगळं पाणी मी यामध्ये काढून घेतलेलं आहे. झाकण ठेवूया आणि ताटावरती आपण पुन्हा थोडंसं पाणी ठेवून घेणार आहोत. गॅस इथे मी मीडियम करून घेतलेला आहे. आता आपण पूर्ण कोलंबी शिजवून घेणार आहोत. 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत. आपण कोलंबी शिजायला ठेवलेली आहे. आता आपण झाकण उघडूया. हे बघा, कोलंबीमध्ये आपण जे पाणी टाकलेलं ते बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता आपण कोलंबी शिजली की नाही ते बघूया. हे बघा, इझिली तुटली जाते, म्हणजे इथे आपली कोलंबी शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि याची लेअरिंग करून घेऊया. इथे मी पातेलं खाली उतरवून घेतलेलं आहे. इथे काही कोलंबी आपण खाली ठेवून घेतलेल्या आहेत आणि अर्ध्या इथे मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेल्या आहेत, ज्या आपण दुसऱ्या लेअरसाठी वापरणार आहोत. आता आपल्याला यावरती शिजवून घेतलेला जो भात आहे तो काढून घ्यायचा आहे आणि त्याचा आपल्याला एक लेअर देऊन घ्यायचा आहे. तर अर्धा शिजवलेला भात मी इथे काढून घेतलेला आहे. व्यवस्थित आपण असा हा पसरवून घेऊया.
यावरतीच आपण तळून घेतलेला कांदा काढूया. हे बघा, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि बारीक चिरून घेतलेला पुदिना. यावरतीच आपण थोडासा बिर्याणीचा मसाला पसरवून घेऊया. यामध्ये आता आपण जी कोलंबी ठेवून घेतली होती ती या पद्धतीने अशी पसरवून घ्यायची आहे. हे बघा, आता जो बाकीचा उर्वरित राईस आहे तो सर्व आपण यावरती काढून घेऊया. या पद्धतीने आपण व्यवस्थित पसरवून घेऊया. हे बघा, तळून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, बारीक चिरून घेतलेला पुदिना, वरून पुन्हा आपण थोडासा बिर्याणी मसाला या पद्धतीने पसरवून घेणार आहोत. यावरतीच आता आपण 2 टेबलस्पून इतकं साजूक तूप काढून घेणार आहोत. तुपामुळे बिर्याणीला फ्लेवर खूप छान येतो. त्यानंतर इथे मी पिवळ्या रंगाचा फूड कलर घेतलेला आहे, 1 चमचाभर पाण्यात मिक्स करून घेतलेला आहे. तो या पद्धतीने आपण यावरती काढून घेऊया. त्यानंतर हिरव्या रंगाचा सुद्धा फूड कलर घेतलेला आहे, तो या पद्धतीने मी यावरती काढून घेते. आता आपण यावरती ॲल्युमिनियमची फॉईल जी घेतलेली आहे ती या पद्धतीने ठेवून व्यवस्थित हे बंद करून घेऊया. बिर्याणीला आपण ॲल्युमिनियमची फॉईल लावून पूर्ण पॅक केलेला आहे, जेणेकरून हवा बाहेर जाणार नाही आणि आतमध्ये व्यवस्थित याला दम बसला जाईल. आता गॅसवरती इथे मी एक तवा गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे. तवा इथे आपण गरम करून घेतलेला आहे. गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि बिर्याणीचं पातेलं आपल्याला तव्यावरती ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली बिर्याणी जळणार नाही. आता आपल्याला बारीक गॅस करून घ्यायचा आहे आणि बारीक गॅसवरती 15 मिनिटांसाठी बिर्याणी वाफवून घ्यायची आहे. तर यावरती मी झाकण ठेवून घेणार आहे. हे बघा, 15 मिनिट नंतर आपण गॅस बंद करून बिर्याणी आपण 10 मिनिटांसाठी अशीच ठेवून घेतलेली आहे. आता आपण झाकण उघडून घेणार आहोत. हे बघा, इथे आपली मस्तपैकी बिर्याणी बनवून तयार झालेली आहे. मी चमच्याने तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे आपली कोळंबी बिर्याणी मस्तपैकी शिजलेली आहे. आता आपण पटापट याची प्लेटिंग करून घेणार आहोत.
तर अशा प्रकारे इथे आपली कोळंबीची बिर्याणी बनवून तयार झालेली आहे. या पद्धतीने जर का तुम्ही कोळंबीची बिर्याणी बनवली तर पुन्हा पुन्हा याच पद्धतीने बनवून खाल, इतकी चविष्ट बनते. तर ही recipe तुम्ही सुद्धा घरी नक्की बनवा व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Poojas Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.